नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अंगणवाडी सुपरवायझर, ज्याला आपण पर्यवेक्षिका म्हणतो, यावर आधारित, या पदावर आधारित IMP, जे की परीक्षेमध्ये वारंवार विचारण्यात येणारे ICDS यावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही देखील आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सुपरवायझर ICDSवर आधारित महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण चर्चा करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ आहे, यामध्ये आपण ऑप्शन न घेता डायरेक्ट उत्तर कव्हर करणार आहोत. ज्वारी, बाजरी, शर्कराकंद यातून प्रामुख्याने कोणते पोषक तत्व प्राप्त होते? तर बघा, हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारण्यात आल्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांना याचे उत्तर माहीत नसतं किंवा देता येत नाही, त्यामुळे हाही प्रश्न या ठिकाणी काय घेण्यात आलेला आहे. तर बघा, कार्बोहायड्रेट्स हे काय आहे? पोषक तत्वे प्राप्त होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अंगणवाडी केंद्र डॅश डॅश तास उघडे ठेवायला हवे. साधारणपणे किती तास उघडे ठेवायला हवं हा प्रश्न थोडासा विचार करण्यासारखा आहे, कारण प्रत्येक तालुक्यामध्ये अंगणवाडीचा जो टायमिंग आहे तो वेगवेगळा आहे. कधी कुठे कोणत्या तालुक्यामध्ये अंगणवाडी सकाळी असते तर कोणत्या ठिकाणी 10 वाजता अंगणवाडी भरते, त्यामुळे प्रत्येक तालुक्याला हा लागू होणार नाही. तर बघा, अंगणवाडी केंद्र साधारणपणे 5 तास तरी उघडे ठेवायला हवं. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक थोडीशी सूचना देतोय. जर मित्रांनो तुम्ही ICDS विभागाच्या अंतर्गत तयारी करत असाल तर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन म्हणजे 80 गुणाची जर तुम्हाला परफेक्ट तयारी करायची असेल तर TCS पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक बुक डेपोमध्ये देखील तुम्ही ही डायरी परचेस करू शकता. TCS पॅटर्ननुसार यामध्ये 80 गुणाची तुमची परफेक्ट तयारी होणार आहे. एकाच पुस्तकाच्या माध्यमातून यामध्ये तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजना, कायदे, योजना, पोषण अभियान, त्यानंतर संगणक या घटकाची तुमची काय परिपूर्ण तयारी होणार आहे. जर तुम्हाला ऑनलाईन पुस्तक मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला काय लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून हे पुस्तक बाय करू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टॉलवरून विजयपथ पब्लिकेशन अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. एका वर्षाच्या कालावधीत किती दिवस पूरक पोषण आहार दिला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, 365 दिवस हे एका वर्षाच्या कालावधीत पूरक पोषण आहार दिला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
अंगणवाडीसाठी जागेची निवड करताना कोणती काळजी घेणे आवश्यक आहे? आपल्या अंगणवाडीसाठी जागेची निवड करताना जवळपास तलाव, नदी किंवा धोकादायक जागा नसायला पाहिजे, ही काळजी घेणे काय आहे आवश्यक असते. त्याचं कारण काय आहे तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झाली? तर बघा कधी झालेली आहे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना? त्याचं उत्तर आहे 2007 या वर्षी राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ICDS या योजनेअंतर्गत संदर्भ सेवा देणे डॅश डॅश नसते किंवा असते. ICDS या योजनेअंतर्गत संदर्भ सेवा देणे असते किंवा नसते? तर बघा संदर्भ सेवा देणे काय असते? ICDS या योजनेअंतर्गत आवश्यक असते. पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्र शासनाने पहिले महिला धोरण कोणाच्या कार्यकाळात तयार केले? महाराष्ट्र शासनाने पहिले महिला धोरण कोणाच्या कार्यकाळात तयार केलेले? तर बघा कोण होतं तेव्हा, कोणाचा कार्यकाळ होता जे की महाराष्ट्र शासनाने पहिलं महिला धोरण तयार केलेलं आहे? तर ते तयार केलं गेलं 1999 मध्ये आणि तो काळ होता शरद पवार यांच्या कार्यकाळात तयार केले गेलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ICDS या योजनेतून 11 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरींना कोणती सेवा पुरवणे अपेक्षित नसते? किती वयोगटातील? 11 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरींना. प्रश्न नीट वाचून नीट समजून घ्या. बघा पूरक पोषण आहार हे किशोरींना ही सेवा पुरवणे अपेक्षित नसते. पुढचा प्रश्न आपण बघूया. बालन्याय अधिनियम 2000च्या कितव्या कलमामध्ये भीक मागणी या संकल्पनेची व्याख्या केलेली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा कोणत्या कलमामध्ये किंवा कितव्या कलमामध्ये बाल न्यायालय अधिनियम 2000च्या भीक मागणी संकल्पनेची व्याख्या केलेली आहे? उत्तर आहे कलम 2B. यामध्ये या संकल्पनेची काय केलेली आहे? व्याख्या केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्र महिला नावाची वृत्तपत्रिका कोण प्रकाशित करते? काय राष्ट्र महिला नावाची जी वृत्तपत्रिका आहे हे कोण प्रकाशित करतं? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रीय महिला आयोग. राष्ट्रीय महिला आयोग हे काय करतं? राष्ट्र महिला नावाची जी वृत्तपत्रिका आहे ती प्रकाशित करत असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
ICDS या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट काय आहेत? तर बघा, नेमकं उद्दिष्ट काय आहे ICDS या कार्यक्रमाचं? बालकांचा सर्वांगीण विकास. म्हणजे सर्वांगीणमध्ये काय काय असतं त्यांच्यामध्ये? बघा, आरोग्य आलं, आरोग्याचा विकास, शैक्षणिक विकास आणि भावनिक विकास, एकंदरीत त्या बालकांचा सर्वांगीण विकास हे काय आहे ICDS या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. 1986 नुसार किती वर्षाच्या मुलामुलींना कोणत्याही व्यवसायात, उद्योग धंद्यात कामावर ठेवण्यास पूर्णपणे बंदी आहे? तर बघा, 14 वर्षाखालील मुलामुलींना 1986 नुसार कोणत्याही व्यवसायामध्ये, उद्योगधंद्यामध्ये कामावर ठेवण्यास ही पूर्णपणे बंदी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS हा उपक्रम केव्हा सुरू करण्यात आलेला आहे? तर याचं उत्तर सर्व विद्यार्थ्यांना येत असेल, कारण हा प्रश्न पाठीमागे होऊन गेलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS हा उपक्रम केव्हा सुरू करण्यात आलेला आहे? कारण असे प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला काय आहे हमखास उतरतात. तर बघा, 1975 या वर्षापासून एकात्मिक बाल विकास सेवा योजना हा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. तर बघा, कधी? 1975. आणि त्याची तारीख जर विचारली तर 2 ऑक्टोबर. मग 2 ऑक्टोबर का? तर महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या दिवशी हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतर काय करू आपण, पुढचा प्रश्न बघूया. भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आलं? तर बघा, कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आलं होतं आपल्या भारतामध्ये पहिलं राष्ट्रीय बाल धोरण? 1974 या वर्षी जाहीर करण्यात आलं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, सॅमोमॅम या कुपोषणाच्या निर्देशांकात कोणत्या घटकांचा विचार केला जातो? तर बघा, कोणत्या घटकांचा विचार केला जातो मित्रांनो? सॅमोमॅम या कुपोषणाच्या निर्देशांकात उंचीनुसार वजन या घटकाचा विचार केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्य महिला आयोगामध्ये अध्यक्षाशिवाय किती अशासकीय सदस्य असतात? महाराष्ट्र राज्य महिला आयोगामध्ये किती अशासकीय सदस्य असतात? तर मित्रांनो, 6 इतके अशासकीय सदस्य असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने एकूणच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अंगणवाडी सुपरवायझर म्हणजे पर्यवेक्षिका यावर आधारित जे काही ICDS यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न आहेत ते बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मागणीवरून व बऱ्याच विद्यार्थ्यांच्या सांगण्यावरून आजचा हा सदरचा व्हिडिओ खास त्या विद्यार्थ्यांसाठी, अंगणवाडी सुपरवायझरचा फॉर्म भरलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी तर नक्की होणारच आहे व सर्वच विद्यार्थ्यांसाठी जे कोणी स्पर्धा परीक्षा देत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी देखील हा व्हिडिओ अतिशय उपयोगाचा आणि महत्त्वाचा आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.